छत्रपती श्री सिद्धिविनायक यांना वंदन करून आज छत्रपती शिवाजी चौक कोवाड येथे जो परवा जम्मू काश्मीर येथे पहलगाम या गावी की जे सरोवर आहे तिथे लोक फिरायला जातात त्या ठिकाणी सत्तावीस आपल्या भारतीयांचा अत्यंत निर्गुणपणे असा गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे शोकसभा घेण्यासाठी आणि कॅन्डल मार्च काढण्यासाठी कोवाड येथील सर्व पक्षीय त्याचबरोबर सर्व जाती धर्मातील लोक इथे उपस्थित आहेत मला याबद्दल एकच सांगायचं आहे की गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्याप्रमाणे कुवाड येथून हा आजचा जो आवाज दुमधुमात पोहोचला पोचला पाहिजे आणि ज्या प्रकारे वर्षीय माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी जे त्यावेळेला कठोर निर्णय घेतले होते त्याप्रकारे आत्ताच्या केंद्र शासनानेही पाकिस्तानच्या विरोध आर या पार असं काहीतरी कार्य केलं पाहिजेत आणि आत्ताच आम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून बघितलो की तसं केंद्र शासनाचं पाऊल सुद्धा अगदी पुढे पडत आहे आणि आता आपण ही शोकसभाला जे प्रमुख उपस्थित आहेत त्या सर्वांचे मी आभार मानतो आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या हेतूने मी ह्या घटनेचा जा जाहीर निषेध करतो पाकिस्तानी दहशतवादी यांनी जे कृत्य केलं आज सत्तावीस लोक आजच्या मिळालेल्या बातमीनुसार हिंदू लोक हे विचारून त्यांनी गोळ्या झाड केलेले आहेत म्हणजे जाणून बुजून त्यांनी हा केलेला अमानुष्य कृत्य आहे आणि या कृत्याचा निषेध म्हणून आज गोवाडगावच्या वतीनं आज कॅन्डल मोर्चा आणि त्यांचा निषेध व्यक्त करणे याची शोकसभा आयोजित केलेली आहे या शोकसभेमध्ये आपण सर्व ग्रामस सर्व पक्षीय सर्व संघटना यात समाविष्ट आहोत आणि त्याचबरोबर त्यांना हा दहशत मिळालाच पाहिजेत आज आपल्या देशावरती जे संकट निर्माण झालं आहे तर हे जगावर निर्माण होऊ शकेल ही आशा आज व्यक्त होत आहे आणि या अनुषंगानं बरेच देशांनी या पाकिस्तानला इथं रोखणं हाच पूर्ण मुद्दा ठरवलेला आहे आणि याचबरोबर आपल्या गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही या मध्ये सहभागी आहोत आणि आज या सर्वांच्या वतीनं त्याचबरोबर हिंदू संप्रदाय मंडळ यांच्या वतीनं आम्ही याच्यामध्ये सहभागी आहोत आणि याचा जाहीर निषेध आज, आज रोजी व्यक्त करत आहोत पाकिस्तानी जो भ्याड हल्ला केला त्या हल्ल्याच्या निषेधात आपण इथे जमलेलो आहोत निराप्र लोकांचे तिथे प्राण गेलेले आहेत आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्यांनी जात विचारून किंवा धर्म विचारून आपल्या बांधवांना मारलेलं आहे तर या हल्ल्यातील जे गतप्राण झालेले हे लोक आहेत त्यांना आम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान मार्फत भावप्रद श्रद्धांजली वाहतो जम्मू काश्मीरमध्ये निरनिरापात अशा ह्या अमानुष गोळीबार करून आमच्या जनतेला त्यांनी मारलेला आहे आणि त्या मारत असताना हिंदू म्हणून ज्यांना हिंदू आहेत त्यांनाच त्यांनी गोळी गाठले त्यांनी जाता जाता त्यांनी मोदीला निरोप दिला आहे की जो मोदीला जाऊन सांग की मी त्याला मारले तर मोदीज पंतप्रधान मोदींनी त्याच्यावर एक निर्णय घ्यावा आणि त्या पाकला मुंडकच त्या पाक पाकिस्तानचं त्यांचं उडवून टाकावं अशी मी त्यांना आव्हान करतो आणि ग्रामपंचायती वतीने मी सगळ्यांना श्रद्धांजली वाहतो धन्यवाद काश्मीरी काश्मीरमध्ये पाकिस्तानी अथिका अथिरिक्याने जो भारतातील जिथं पर्यटक म्हणून गेलेले जे पर्यटक होते त्यांच्यावर त्यांचा धर्म विचारून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या याबद्दल जे काय पुढची कारवाई असेल किंवा त्याचा बदला घ्यायचा असेल ते आपले सैनिक निश्चितच घेतील पण आपण ही आपल्या गावापासून आपण ही त्याच्यात एक सहभागी होऊ शकतो प्रत्यक्ष आपल्याला काय तिथं जाऊन युद्ध करायचं जा नाही काय नाही पण आपण आर्थिक बहिष्कारच्या माध्यमातून यात सहभागी होऊ शकतो आपण खरेदी केलेला म्हणजे आपण जे खरेदी करतो वस्तू त्यातील जो पैसा आहे तो पाकिस्तानच्या अतिरेक्यापर्यंत जाणार नाही यात याचा विचार करून सर्वांनी खरेदी करावी ज्या मी हे जे सत्तावीस लोक यामध्ये जे बळी गेलेले आहेत मी खरं म्हणजे त्यांना श्रद्धांजली वाहतोच पण त्यांचा एक गोष्टीसाठी मी अभिनंदन सुद्धा करतो की ज्यावेळी यांना त्यांचा त्यांना त्यांचा धर्म विचारला त्यावेळी त्यांनी हिंदू म्हणले समोर बंदुकीची बंदुकीची नळी समोर पाहून सुद्धा त्यांनी त्या धाडसाने म्हणजे मरणाला ते तयार झाले पण त्यांनी हिंदू धर्म सोडला नाही तर त्या लोकांना ही खरी श्रद्धांजली व्हायचं असेल तर आपण सुद्धा आपल्या परीनं जे जे आपल्याला शक्य आहे त्या माध्यमातून यात सहभागी व्हावं आपल्या सैनिकांचं मनोबल वाढावं वा असं आपलं वर्तन गावागावातून थांबलं पाहिजे आणि गावागावातून एक दबाव प्रत्येक केंद्र शासनावर सुद्धा किंवा इतर याच्यावर सुद्धा पडला पाहिजे की पाकिस्तानला आता माफी नाही या दृष्टीनं प्रचंड म्हणजे एक अशी कारवाई करावी की परत आपल्या देशाकडे त्यांचा वाईट नजर आपल्या देशावर जाणार नाही तर जे सत्तावीस लोक या भ्याड हल्ल्यात बळी गेले त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि दोन शब्द थांबवतो महाराज धर्मवीर संभाजी महाराज त्यांना स्मरून किंवा वंदन करून दोन तीन दिवसापूर्वी जो पोहलगाम येथे अतिरेकी हल्ला झाला हा अतिरेकी हल्ला काय नियोजित असं नाही अचानक आले धर्म विचारला आणि गोळ्या गाठल्या असं कृत्य करणार हे अतिरेकी आणि त्यांना पाठबळ देणारं पाकिस्तान त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण सर्वजण कॅन्डल मार्च काढून इथे उपस्थित झालेलो आहोत खरं पाहिजे हा पहिला अतिरेकी हल्ला आहे का वारंवार अतिरेकी हल्ले होतच चालले पुलवामासारखा मोठा अतिरेकी हल्ला झाला अर्डेक्स फोड आपले सैनिक मारले गेले आणि एक नागरिकांना अनेक हिंदूंना त्या जम्मू काश्मीरमध्ये मारण्यात आलं आणि आपण प्रत्येक वेळेला हे अतिरेकी हल्ले झाले तर आपण कॅन्डल घेतोय मोर्चे काढतोय निषेध व्यक्त करतोय भाषणं करतोय करतो निघून जातोय आपला विषय संपला पण हे असं न होता आपण सुद्धा आपल्या धर्मासाठी कुठेतरी सगळेजण एकत्र येणं गरजेचं आहे कारण धर्म टिकला तर राष्ट्र टिकलं आणि राष्ट्र टिकलं तर आपण सर्वजण टिकलो धर्म रक्षिता असं म्हटलं गेलं आपल्या शास्त्रामध्ये त्यामुळे आपण धर्माचं रक्षण केलं पाहिजे तर धर्म आपलं रक्षण करेल आज धर्माचा वापर करून मारलं जातं लक्षात ठेवा इथून मागे कुठल्याही यात्रिकी आला झाला त्यावेळेला धर्म विचारला गेला होता डायरेक्ट अटॅक केला गेला होता नागरिकांना मारण्यात आलं होतं पण ह्या वेळेला जाणून बुजून त्यांनी धर्म विचारला आहे आणि गोळ्या गाठलेत ही काही सुधी गोष्ट नाही फार मोठं षडयंत्र रचलं आहे आणि हे षडयंत्र भविष्यात आपल्याला महागात पडू नये म्हणून आपण सर्वांनी एकजुटीनं एकत्र राहणं गरजेचं आहे कारण वारंवार हल्ले होत आहेत वारंवार आता नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वीपासून हे अतिरेकी हल्ले होत आहेत मग अनेक तुर्कस्तान मधून झाले अफगाणिस्तान मधून झाले मोहम्मद गजनी आला मोहम्मद बिन कासिम आला अनेक जण आले मोहम्मद खोरी आला प्रत्येकाने या देशावर हल्ले केलेत आणि ते निघून गेलेत कालखंड केलाय आपण ते हल्ले विसरलोय ते आजही औरंगजेब असून देत किंवा कोणतेही जे अतिरेके आहेत आपल्या देशावर हल्ले करणार ते आजही त्या अतिरेक्यांच्या रूपाने जिवंत आहेत पण त्यांना प्रत्युत्तर देऊन हिंदू स्वराज्य हिंदवी स्वराज्याची स्थापना करणार छत्रपती शिवाजी महाराज मात्र आज आपल्या रूपाने जिवंत नाहीत ही शोकांतिका आहे कारण मला एक गोष्ट सांगायचं वाटते कारण मी मराठा मोर्चाच्या व्यवस्था ही एक गोष्ट सांगितली होती की आपण कोणत्या दिशेने वाटचाल करत चालू आहे या समाजामध्ये आपण कोणता मार्ग पत्कारला आहे आपण कुणाला विसरत चाललो आहे ही गोष्ट बरकाईनं आपण आत्मसात करणं गरजेचं आहे कारण आपण समाज जगत असताना एक आदर्श आपल्यासमोर असणं गरजेचं आहे आणि ते आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आपला असून देखील आपण त्यांना विसरलो ही गोष्ट आपण नाही तर इंग्रज अधिकाऱ्यांनी लिहून ठेवलेली आहे कारण ज्यावेळेस सगळे आक्रमक पाचवी पाच देशावर आक्रमण करत होत्या त्यावेळेला इंग्रज सुद्धा आपल्या देशावर हल्ला करून देशावर आक्रमण करून इथं ह्या देशावर आपल्या राज्य करण्यासाठी प्रयत्न करत होते है। मग त्या अठराशे एक्केश्सच्या कालखंडात अठराशे एक्केचाळीस ते अठराशे सत्तेचाळीस या कालखंडामध्ये लॉर्ड हेल्पिस्टन नावाचा एक अधिकारी इंग्रज अधिकारी या देशावरचा गव्हर्नर म्हणून तिथं होता आणि संपूर्ण हिंदुस्थानवर त्याला सत्ता स्थापन करायची होती ज्यावेळेला या मुघलांना पाचिपाशांना मातीत घालून तुडवून छत्रपतींनी हिंदवी स्वराजची स्थापना केली के होती मराठ्यांनी अटकेपार पार आला होता दिल्लीच्या तत्कावर भगवा फडकावला होता त्यावेळी हे स्वप्न हिंदू स्वराज स्वप्न बाळगून जे मराठ्यांनी हे छत्रपतीचं स्वप्न हिंदू तत्वावर भगवा झेंडा प्रकरण काम केलं होतं त्यानंतर हेच हिंदू स्वराजाचं प्रतीक खाली उतरण्यासाठी किंवा तिथं इंग्रजांचा झेंडा हे एक नाही लॉर्ड नावाचा अधिकारी या देशावर आला त्यांना अभ्यास केला या देशामध्ये राहून आणि आपल्याला काय करावं लागेल त्याने अभ्यास केला तर आपल्याला हे सगळं करायचं असेल तर या मराठ्यांच्यातला पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराज हा विचार आहे हा विचार मारावा लागेल मग मा त्यांनी आपल्या राणीला एक इंग्लंडला पत्र पाठवलं की या देशावर आम्हाला राज्य स्थापन करायचं आहे आणि आम्हाला तुम्ही परवानगी द्या त्या राणीनं उत्तर पाठवलं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचार जगणारे मराठी तिथं आहेत त्यांनी या भग दिल्ल्या भगवा फडकवला आहे आणि तू मुठर आम्ही तिथे इंग्रज त्या मराठ्यांच्या विरोधात कसे लढणार तू काय विचार करू नको आपण व्यापारासाठी गेलो आहे व्यापार करा आणि गप बसा असं तिनं पत्र पाठवलं पण आपल्या देशाशी इमान राखणारा तो आपल्या देशाशी इमान राखणारा तो लॉर्ड हेल्पिस्टन अधिकारी त्यानं पुन्हा पत्र पाठवलं की तुम्ही सांगताय ते बरोबर आहे पण मी माझ्या देशासाठी करणं माझं कर्तव्य आहे आणि माझ्या देशाची सत्ता ती असण्यासाठी मी प्रयत्न करणार म्हणजे करणार तुम्ही मला त्याची कोणतीही शिक्षा द्या हे ऐकल्यानंतर तिनं बघ तुला जे करायचं आहे ते कर आणि किती सैन्य लागणार आहे किती पाठबळ लागणार आहे ते सांग असं सांगितल्यानंतर त्यानं पत्र पाठवलं की मला कुठलंही सैन्य नको कोणीही नको मला फक्त इथं जो महसूल जमा होतोय तो खर्च करण्याची परवानगी द्या आणि ही परवानगी तर त्यानं त्याच महसूलमधनं मराठा लाईफ इन्फंट्रीची स्थापना केली आणि या मराडा लाईफ इन्फंट्रीच्या स्थापनेमध्ये त्यानं तीन अटी ठेवल्या एक तुम्हाला उत्तम नोकरी मिळेल दुसरी तुम्हाला वेतन मिळेल नोकरी मिळाल्यानंतर तुम्हाला त्याचा पगार मिळेल आणि तिसरी तुम्ही ते पगार ज्यावेळेस सेवानिवृत्त व्हाल त्यावेळेस तुम्हाला एक बंदूक आणि पेन्शन आणि तुम्हाला जमीन मिळेल तुमच्या पुढील पुढील तुमच्या उदरनिर्वाहासाठी हे तीन उपाय किंवा तीन तीन योजना दिल्यामुळे अनेक मराठ्यांनी अनेक एक मराठ्यांनी अने त्या मराठा लाईफ इन्फंट्रीमध्ये सहभाग घेतला आणि या संपूर्ण देशावर संपूर्ण देशावर मराठ्यांनी इंग्रजांना संपूर्ण देश पदक्रांत करून मराठ्यांनी इंग्रजांच्या ताब्यात दिला म्हणजे जिंकून दिला आणि त्यानंतर इंग्रजांचं राज्य आपल्याला स्थापन झालं आणि त्यानं राणीनं त्याला पत्र पाठवलं त्या लॉर्ड एल्फिएशनला की तुम्ही एवढं मोठं काम जे शक्य होते कसं काय केला त्यावेळेस त्यानं सांगितलं ज्यावेळी तुम्ही इंग्लंडमध्ये याल त्यावेळेस तुम्हाला नगारे वाजून अतर ओढून किंवा मोठ्या प्रमाणात तुमची मिरवणूक काढू एवढं मोठं काम तुम्ही केलं आहे त्यावेळेस त्या लॉर्ड येते उत्तर पाठवलं ते उत्तर खूप महत्त्वाचं आहे आणि ते उत्तर त्यांना पत्र आहे ते आजही पत्र भारतीय संग्रहालयात उपलब्ध आहे त्यानं पत्राद्वारे उत्तर पाठवलं आहे की माझं कौतुक करू नका जशी दिवा लावला आणि ला दिव्यातलं तेल ज्यावेळेस संपत संप संपत जातं आणि पूर्णतः ज्यावेळेस दिव्यातलं तेल संपतं त्यावेळी तो दिवा विजतो तसा या मराठ मराठ्यांच्यातला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हा विचार संपत संपत गेला आणि म्हणून आम्ही त्यांच्यावर सत्ता स्थापन करू शकलो किंवा त्यांना त्यांच्या माध्यमात आपण इथं राज्य करू शकलो त्यामुळे आपण छत्रपती शिवाजी महाराज हा मार्ग भाजप ठेवला हो जर छत्रपती शिवाजी महाराज हा मार्ग धरून प्रत्येक राज्यकर्त्याने काम केलं असतं तर आजपर्यंत आपल्याला काश्मीरसाठी लढावं लागलं असतं सा। त्यांच्यासाठी मोर्चे काढावे लागले लागले नसते किंवा शोकसभा घ्यावं लागण असतं ला प्रत्येक दुःख करावं लागलं नसतं प्रत्येक राजकारणी स्वतःच्या फायद्यासाठी से करत चाललाय इतका मोठा देश असून सुद्धा आज प्रत्येक जण काश्मीरसाठी लढतोय प्रत्येक जण काश्मीरसाठी किती वर्ष झाले काश्मीरसाठी प्रश्न काश्मीरचा प्रश्न अजूनही प्रलंबित आहे वाटलं असतं ते सहज निकालत लाव लावता आला असता कारण आपलं सैन्य तेवढं काय कमकुवत नाही अख्ख्या पाकिस्तानला नेस्तवात करून अखंड हिंदुस्थान या सैन्याने केला असता पण त्यांना ते, ते दिलं गेलं नाही कारण प्रत्येकाला प्रत्येकानुसार का करावं लागतंय त्यामुळे जो छत्रपतींचा विचार घेऊन हे सगळं घडत नाही तो म्हणजे सगळं होणार नाही आपणही छत्रपतींचा विचार सर्वजण घेऊन पुढे निदान देत आपण आपलं गाव जर शाबूत ठेवणं गरजे आहे जिथं जिथं आपल्याला काही संशयास्पद वाटेल तिथं थे आपण एकत्र गर होणं गरजेचं आहे कारण असे कोणतीही घटना आपल्यासुद्धा इथे होऊ नये याची सुद्धा आपण दखल आपण घेतली पाहिजेत आपण सर्वांनी एकजुट व्हाल अशी मला खात्री वाटते आपण सर्वजण या श्रद्धांजली उप आला श्रद्धांजली वाहलात आपण आता यानंतर श्रद्धांजली व्हायचं आहे शोकसभेसाठी आपली मनोगत व्यक्त केला भावना व्यक्त केला त्यामुळे सर्वांचे आभार इथून पडे आपण एकजुटीनं राहूया एकजुटीनं गावच मार्गक्रमण करूया आणि आपला उत्कर्ष आपण करून घेऊया एवढंच सांगतो आणि थांबतो वंदे वंदे या पाकिस्तानच करायचं काय या पाकिस्तानच करायचं काय पाकिस्तान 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 भारत माता की भारत माता की